नमस्कार. तर काय म्हणतोय पाऊस? आता पाऊस कमी झालेला आहे, ऊन झाले थोडंसं कडक आणि त्या उन्हामुळं आपण थोडंसं आपल्या वृद्धाश्रमात जे कडधान्य काही धान्य होतं ते उन्हाला घालायला काढलेलं आहे. तर आज सगळं धान्य मी बाहेर काढले, म्हटलं उन्हाला घालावं. गहू खराब होत आहेत थोडेसे गारठ्यामुळं आणि ते बाहेर काढलेत मी. तर आता सगळ्या आजी लोकांना पण भेटू आणि आपण काय चाललंय बघूया. काही मस्त ऊन पडलं होतं आज. इकडं कोणीच नाही दिसणार, इकडं सगळे वरती गेलेले आहेत आणि हे वाळू घातलेले आहेत गहू. थोडं वेगवेगळं घातलेत का बरं, तर काही ह्याच्यामध्ये किडे वगैरे झाले होते, काही लिंबाचा पाला घालून टाकला होता कारण कीड लागणार नाही म्हणून. एवढं काही नाही किडे वगैरे झालेले, मधी सोंड वगैरे फक्त गारटले होते म्हणून मी टाकले. काळजी घेणं गरजेचं आहे, नाहीतर तेवढे खराब होऊन जायचे सगळे, पोटाला ना पाठीला. काय ग लुसू, लुसू ए जेवण केलं का तू? जेवण केलं का तू? झोप येते तुला? कुंभारचं काहीतरी वरती चाललंय. हे इकडं पण गहू वाळू घातलेत, तिकडं चांगलंच ऊन पडले कडक. लुसी, जुली, काय झाले की सकाळपासून पाणी नाहीये म्हणून सांगते. कुंभार मॅडम आपल्या कडक मूडमध्ये असतात. जाऊया वरती, जाऊ जरा भेटू, वरी जाऊ. काहीतरी चाललंय, आम्हाला पटायचं नाही म्हणते वरी. तांदळाचा कट्टा इकडं ठेवलाय. वैशालीचे चाललेत कामं.
हा पाच आजी तशी, ती आजी तशी, ती आजी तशी, ती आजोबा तशी, ही मावशी तशी, राक्षस दादा तसंच. पाठव आजी, मंगल मावशी, ही वत्सल आजी, ती अनिता आजी, बालगावची आजी, माझ्या मावशी अजिबात ऐकत नाही.
काय झाले पण? काय झाले होय का सुशीला मावशी, काय झाले?
कामच नको म्हणतात,
का ग, काय झाले कुंभार?
अजिबात काम नको म्हणतात. काम चुकारपणा करतात, चुकारपणा. काम कसं चुकवायचं त्यांना माहिती. आपण काम सांगितलं तर करतात, नाही तर काम करीत नाही ते. अशी तार आहे त्यांची.
होय,
हा, आणि पंधरा दादाचं वैताग देते आपले. आणि राक्षस दादा हे दोघांनी लय वैताग दिले आपल्याला, सकाळ धरून वैताग दिले. आणि एक काम पडले ते नको उचलायला का, अशी तार आहे. काय करावं माणसानी कळतच नाही.
शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
एवढ्यांचं बोज म्हणलं कसं काय कर, वैताग आणलाय आपलं.
सगळ्याला ज्याचे त्याचे.
बोल बोल म्हटलं नाही जमत, व्यवस्थित म्हटलं तर होतंय का?
पण आता तू सांग, मला बोलू नाही देणार हिनं, नाही बोलू देत.
येत शी एक येतं ते आमकं म्हणते, ती तमकं म्हणते, कोणा कोणाला तोंड द्यावं माणसाने. अशी तारा होती माणसाने.
नको तोंड देऊ, मी आहे की इकडं.
तुम्ही आहे पण तसं ऐकतच का? अजिबात ऐकत नाही ना.
बरं राहू दे.
काय करायचं? काय केलं भंडारी तुम्ही? हा हात जोडायला लागलेत की ग भंडारी? हात जोडतायत भंडारी.
टायमाला हात वाढतात नाही तर कसं म्हणतात. हा आता ताई आली आपल्याला म्हणजे हात वाढणारच ते.
भंडारी हसतायत.
हात जोडून बोलणारच.
हा
मग ताई क्षमा करते, अशी तारा आहे त्यांची.
बर तू का वैतागली ग माझी आई एवढी?
मग कशी तारा करतात, काय करावं काय करतच नाही ना.
हा बर रडून रडायचं नाही, मला कळतंय तुझं.
मग रडत नाही, हसते मी, हसते मी.
हसते मी, डोळ्याला पाणी आले तिच्या.
हा नाही बाय, पण लई वाईट देतात, काय करावं.
तरसा काय तुम्ही पण सगळ्यांनी वैताग नाही द्यायला पाहिजे का नाही आजोबा? तिला वैतागायला द्यायला पाहिजे का?
अजिबात ऐकत
आ
आता वाचाय काय
नाही.
आ
पाणी वाचायचं, आंघोळ
सकाळी त्या तरी संघात धुतली
हा
वाचायचं, लई वैताग देतात.
त्या माणसाची.
हा
आपण ही ही आंघोळ घातल्या दुईला बी काय एक एक.
आता रूम धुवायचं म्हटलं तरी तशीच करून आणि एक तर लाईट नाही, पाणी नाही आपल्याला. आताशी लाईट आली, काय करावं माणसाने? आताशी लाईट आली ना, मग यांना कळतं का जपून पाणी वापरा जरा जरा. अजिबात ऐकतच नाही, नुसते पाणी वततात बा.
बरं राहू दे, चिडू नको, शांत हो, शांत हो.
बादली बादली बादली
मोठा श्वास घे. हा सोड नाक, सोड, श्वास घेऊन शांत हो.
शांत मध्ये
मोठा श्वास घ्यायचा. हा सोड खाली. हा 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 शांत हो. शांत झाली?
झालं.
हा लय राग आला ना, लय वैतागला ना, मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा, मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा.
बाहेर नाही का तसंच करू शकत, गहू बाहेर जाऊ
असू दे ग, असू दे, चिडू नको.
गमेलच फुटलं माग.
घमेला फुटू दे की मग, फुटू दे की मग. हात कशाला जोडून माफी मागते माझी? फुटलं तर फुटलं. मी विचारलं का तुला?
ते ऐका ना म्हणून गव्हाचं गमेल एकली माणसाला
आई ग थांब, मी तुला विचारलं का घमेला फुटलं का काय झालं?
विचारलं नाही, पण मी सांगितलं.
तू तू इमानदार आहे, तू सांगती सगळ्या चुका तुझ्या सांगती तू.
मग सांगणार नाही राहत, कोणाला सांगायचं? तुम्हालाच नाही सांगायचं, कोणाला सांगितलं?
हा मला सांग, हा मला
चुकलं म्हणून, चुकलं म्हणून गमेल मी सांगितलं
मग घमेला फुटलं म्हणून तू रडतीये?
ना.
तुला मगाशी पण सांगितलं रडायचं नाही. घमेल्याचं काय 50-60 रुपयाचे घेऊन येईन मी. हा त्याच्यासाठी रडतीये तू? कुंभार कधी शाणी होणार ग माझी आई तू? हा शाणीच आहे.
चायनीज.
हे का रे वैताग दिला तुम्ही आज? तिचे डोळे भरून आले, का वैताग दिला वत्सला मावशी आणि ताई का नाही तुम्ही सगळे लोक तुमच्या तुमचे भांडे वगैरे इथं पडले तेवढे मोठे, तिने वैतागले.
लाईट नव्हतं आई, पाणी नव्हतं म्हणून थांबलो आम्ही.
आता पाणी आले, बाहेर या ना जरा. काय चाललंय आका?
काय नाही.
अगं एक दिवशी तू तापती, एक दिवशी कुंभार तापती, करायचं काय माणसाने? आज कुंभार तापले का सगळे तापूनच काहीतरी आनंदाचं. हा मंगलमावशी
आपण आनंदी.
तू आनंदी आहे ना? <laughs> आपण आनंदी आहे. कुंभार
आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे फुलेच.
हा आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चो इकडे बघेल तिकडे फुलेच फुले.
फुलेच.
काय हा काय चाललंय मग तुमचं सगळ्यांचं?
नाही.
जाऊ का तुमच्या कुंभारला
लाईट आला की आम्ही
समजावा. लाईट आली आता, आता आली ना लाईट. होय काय रे राकेश, का बरं कुंभार मावशी चिडले?
कुंभार लय तापले आमच्यावर.
हा,
आमच्यावर तापले.
आता काय खरं नाही, कुंभार लय तापले तुमच्या.
बस झाले.
बस त्या
तिथं सगळं ऐका पाहिजे आता आम्ही.
हा,
तिथं सगळं ऐका पाहिजे आता आम्ही.
कुंभारच.
हा.
कुंभार तू बॉस झाली मग सगळ्यांचा.
मग मग नाही ऐकलं, तापणार नाही राहणार का?
हा,
अजिबात ऐकत नाही म्हणलं काय करायचं?
कुंभारकडून घमेलं फुटलं. वत्सला मावशी, मामा तर कुंभार रडायला लागली.
हा.
आजोबांसारखी गाणे शिक जरा.
पाणी भरलं.
शिकतोय शिकतोय.
झिंगाट येतं का गाणं म्हणायला?
इथे की झिंग झिंग झिंगा.
हा, कसं नाचतो ते झिंगाट गाणं म्हणून?
म्हणलं ताईवर आले तुम्ही.
नाचणार मी.
हा हा, दाखव नाचून झिंगाट गाण्यावर.
नाचणार
हा हा,
ताईला जाव. ताईला जाव नाचून.
अगं उत्साह आहे की ग त्याच्यात, सारखं तसं नका म्हणू लेकराला.
नाचून जाऊ बरं झिंगाट काय.
झिंग झिंग झिंगा.
उभा राहायला येत नाही तुला.
असं हसू नका ग, प्रयत्न करतोय किंवा आजोबा तो.
प्रयत्न करू द्या की बरा.
हा, प्रयत्न कर, चल चल उठ उठ.
फक्त हसता.
हा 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 हा, हम्म हम्म,
तुम्ही कशी ताकद लागायची.
प्रयत्न. हा,
झिंग झिंग झिंगा झिंग.
काय करणार आता ते दोनदा.
राहू दे, प्रयत्न करत राहा, पडू नको. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी राकेशसाठी. हा, राकेश प्रयत्न करतोय हेच खूप आहे आमच्यासाठी. छान, मस्त. तू चिडली तर कसं पाहणार व्हिडिओ लोक?
ऐकत नाही म्हटलं नको का थोडंसं बोलायला. अजिबात ऐकत नाही म्हटलं बोलावंच लागत ते.
बर बर, व्हिडिओ संपव आता.
बोलल्याशिवाय होतं का त्यांना? आमचा व्हिडिओ कायम पहा, लाईक करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ कायम पहा.